छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, श्रीमंत योगी रणधुरंधर, छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी संभाजी महाराज की छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली माझी मातृभूमी आणि हिंदवी स्वराज्यातील रामसेज किल्ल्याच्या पायथ्याशी मला छत्रपतींवर जे विचार मांडण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार.
जय.
प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. रत्न व मुक्ती का मूल्य बोलणारे, रत्नाची कूच जिथे तिथे सोने खरे खरे, सोने खरे खरे, असे माझ्या महाराष्ट्र भूचे श्रीपद कृष्ण कोल्हारकर यांनी आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये जे वर्णन केले आहे ते अतिथी आहे. ते म्हणतात, या महाराष्ट्रामध्ये वेळोवेळी अशा व्यक्ती जन्माला येतात की त्यांच्या तेजापुढे कोट्यवधी रत्ने मिश्रवत ठरावी. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रात पाच सुलतानशाही राज्य करत होत्या. त्यांच्या सडत लढाई व्हायच्या. यातच महाराष्ट्राचे कुठे एकीकडे भाऊ मेलाय तर एकीकडे धीर मेलाय. जिजाऊ रडत होत्या या महाराष्ट्रासाठी. त्यांना वाटत होते की इंग्रज, डच, पोर्तुगीज या सत्तेतून महाराष्ट्र बाहेर पडावा, आया बहिणी सुनाबायांचे रक्षण व्हावे, म्हणून त्या धावत पळत शिवाई मातेच्या मंदिरात गेल्या आणि म्हणाल्या, ए शिवाई माते, माझेच जर माझ्याच तलवारीने मरत असेल तर हे कुठेतरी थांबले पाहिजे. म्हणून मला असा एक पुत्र दे की जो गोरगरिबांचे, दीन दुम दबड्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचे राज्य उभं करून आया बहिणी सुनाबाळांना सुखात ठेवेल. आणि दगडालाही फातर फुटावे असे वातावरण तयार झाले आणि सन 19 फेब्रुवारी 1630.